नव्या कररचनेत बारा लाखांपर्यंत उत्पन्न करमुक्त, नोकरदारांना मोठा दिलासा, पंचवीस लाखांवर तीस टक्के टॅक्स. छत्तीस जीवनावश्यक औषधांसह टीव्ही, मोबाईल, इलेक्ट्रिक वाहनं स्वस्त होणार. चामड्याच्या वस्तू आणि खेळण्यांसाठीही कमी पैसे मोजावे लागणार. कॅन्सरवरील औषधं स्वस्त, तर जिल्हा रुग्णालयांमध्ये कॅन्सरवर उपचार होणार. सर्व प्राथमिक आरोग्य केंद्रांना ब्रॉडबँडनं जोडणार. देशातल्या शंभर जिल्ह्यांमध्ये कृषी धनधान्य योजना राबवणार. किसान क्रेडिट कार्डची मर्यादा पाच लाखांपर्यंत वाढवणार, तर उत्पादन वाढीसाठी कापूस उत्पादन मिशनची स्थापना. पाच वर्षात मेडिकल कॉलेजमध्ये पंच्याहत्तर हजार जागा वाढवणार, तर तेवीस I I टीमधील जागांमध्ये दुप्पट वाढ. सर्व सरकारी शाळा ब्रॉडबँडनं जोडणार. बजेटनंतर मार्केट आपटलं, पुन्हा सावरलं, मात्र ब्याऐंशी मिनिटात गुंतवणूकदारांचे कोट्यावधींचं नुकसान.